शिरोळ तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणून कार्यरत शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील घडामोडींना प्रसिद्धी माध्यमांद्वारे प्रकाशित करणारे महापूर आपत्तीत व समुपदेशन करणारे सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होऊन आत्महत्याग्रस्त व निराधार कुटुंबांना स्वतः मदत करून इतरांना प्रेरित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे श्री दिलीप गणपती सर यांना बसवधर्मपीठ कुडल संगम ट्रस्ट सद्गुरू अल्लमप्रभू योगपीठ अल्लमगिरी आळते यांच्या वतीने दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अल्लमगिरी आळते येथे जगद्गुरू बसव कुमार स्वामीजी व माता डॉक्टर गंगादेवी माताजी यांच्या आधिपत्याखाली झालेल्या सोहळ्यात बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला जी व्यक्ती नेहमी दुसऱ्यांना मोठी करण्यात धन्यता मानते रात्री अपरात्री लोकांच्या अडचणीत धावून जाणाऱ्या शिरढोणे सरांचा मित्रपरिवार खूप मोठा आहे स्वतःच्या कुटुंबासाठीचा वेळ समाजकार्यासाठी व्यथित करीत स्वतः पदरमोड करून दुसऱ्यांना मोठा करणारा मित्र खूपच महान आहे सर्वसामान्य विद्यार्थी व उच्च पदस्थ अधिकाऱ्यांचे कार्यकर्तृत्व प्रसिद्धी माध्यमाद्वारे प्रकाशित करून समाजासमोर आणण्याचे महान कार्य करीत आहेत असे गौरव उद्गार मनोज कुमार रणदिवे यांनी काढले या प्रसंगी सौ नीलम शिरढोने मालूभाई शिरढोणे अभिषेक शिरढोने शुभम शिरढोणे मेहबूब मुजावर महम्मद नदीफ मुल्ला अल्लाबक्ष नदाफ अशोक कोळी बाळासो कोळी पत्रकार संजय सुतार इसाक नदाफ प्रल्हाद साळुंके युवराज पाटील यांचेसह कुटुंबीय व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे